सौदागर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची प्रस्तुती. Digras मधील एकमेव सुसज्ज layout Shivraj park. Garden, fountain, street light, cement कॉन्क्रीटचे रस्ते, सिमेंट कॉन्क्रीटच्या नाल्या, संपूर्ण लेआउटला वॉल कंपाऊंड, प्लॉट, स्वतंत्र बंगले विक्री सुरू. प्रस्तुत करता हाजी मोहम्मद एजाज सौदागर, हाजी मोहम्मद सलीम सौदागर, ॲडव्होकेट मोहम्मद जावेद अब्दुल हक, मोहम्मद जिया सौदागर. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी तीस शहाण्णव पंचवीस पंचवीस. बुकिंग करिता संपर्क केशव भिसे, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास एक्क्याण्णव चाळीस चौदा. सागर पवार, मोबाईल नंबर बहात्तर अठरा पंधरा चौतीस दहा. शिवराज पार्क, मानोरा रोड, कानोबा पेट्रोल पंप मागे, Digras.
नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. गावठी बनावटीची देशी पिस्टल बाळगणाऱ्या इसमास अटक. स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळची कारवाई. खंडाळा फाटा येथे एक इसम गावठी पिस्टलसह थांबला असल्याचे स्थानिक गुन्हे शाखा पथक यवतमाळ कॅम्प पुसद यांना गोपनीय माहिती मिळताच स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळची टीम खंडाळा फाटा येथे पोहोचली. त्यांना राखाडी रंगाचा शर्ट व निळ्या रंगाची जीन्स पॅन्ट परिधान केलेला इसम आढळला. स्थानिक गुन्हे शाखेच्या टीमने त्याची झडती घेतली असता त्याचे जवळ देशी बनावटीची पिस्टल व दोन राऊंड काडतूस आढळले. पोलिसांनी पिस्टल व काडतूस जप्त करून आरोपी सय्यद समीर उर्फ बाबू सय्यद कलंदर व एकोणतीस, राहणार काजीपुरा, अनसिंग, जिल्हा वाशिम याच्या विरुद्ध खंडाळा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केला. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक यवतमाळ कुमार चिंता, अप्पर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, उपविभागीय पोलीस अधिकारी हर्षवर्धन, पोलीस निरीक्षक सतीश चौरे यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन वाघमारे, पोलीस उपनिरीक्षक शरद लोहकरे, पोलीस हवालदार संतोष भोरगे, तेजाब रणखांब, सुभाष जाधव, कुणाल मुंडोकार, रमेश राठोड, पोलीस शिपाई सुनील पंडांगळे, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र श्रीरामे, सर्व नेमलेले स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी यशस्वीपणे कारवाई पार पाडली. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.